जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मंचर A P M C कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक सतरा हजार सात पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे त्रेसष्ट पिशवी ही तीनशे वीस ते तीनशे एकावन्न रुपयाने चारशे त्रेसष्ट पिशवी विकली गेली. तर सुपर गोळे दोनशे ऐंशी ते तीनशे अकरा रुपये असा सुपर गोळ्या कांद्यांना बाजारभाव होता. सुपर मीडियम दोनशे चाळीस ते दोनशे सत्तर रुपये, गोल्टा गोल्टी सत्तर ते दोनशे वीस रुपये, बदले चिंगळी पन्नास ते एकशे साठ रुपये असा बाजारभाव एकंदरीत Manchar A P M C Manchar येथे पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून लिलाव तीन दिवस लिलाव असतात, मंगळवार, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.